कारण कोणत्या तरी वर्गामध्ये किंवा न्युमरोलॉजीच्या पण वर्गामध्ये कुठे केलं होतं आपण पाण्याचा प्रयोग केला की नाही, आठवतंय का? पाणी प्यायला सांगितलं, पाण्याकडे बघून कोणाच्या वर्गात केलाय?
अकरा नंबर.
हा हा डायरेक्ट वर्गामध्ये. पाणी जे असताना हे त्वरित परिणाम करत असतं. ईशान्येला पाणी का असावं? कारण सगळ्यात लवकर दूषित होणारं असतं पाणी. पाणी हे घटक सगळ्यात लवकर दूषित होणारं तत्व आहे, त्याच्यामुळे ते ईशान्येला असावं. कारण जेव्हा एन्व्हायरमेंट एनर्जी पाणी म्हणजे ईशान्य दिशेला पडते तेव्हा त्या किरणांनी पाणी शुद्ध व्हावं म्हणून ईशान्य दिशेला जलतत्व सांगितलेलं आहे. लक्षात आलं? म्हणून पाणी हे तत्काल परिणाम करणारं तत्व आहे, म्हणून पाणी घेऊ नये. अगदीच काही त्यांनी आग्रह केलाच तर शुद्ध दूध घ्यावं, बिना पाणी मिसळलेलं. ओके, कारण ते दूध असतं ना, पण बाकीचं काही घेऊ नये. लक्षात आलंय सगळ्यांना? पाणी का घेऊ नये? किती असू दे, त्याला किती वाईट वाटू दे, स्पष्ट सांगायचं, बाबा रे पाणी नाही, बाहेर जाऊन दुसरीकडे घ्या चालते, त्या जागेत पाणी घ्यायचं
म्हणजे आपण घेऊन आलेलो संगती चालेल.
ते पिलं तर चालेल,
नाही गुरुजी, जर ती वास्तू चांगली असेल, पॉझिटिव्ह असेल, तिथलं पाणी पिऊन आपण
प्यायचंच नाही.
पाणी प्यायचं.
एक नियम स्वतःला आपण सूट दिली ना की मग नको तिथंही आपण पितो आणि गेम कधी होईल सांगता येत नाही.
प्रत्येक ठिकाणी जेवण करून येतो. आता पाणी पण बंद केलं गुरुजी. जेवल्याशिवाय सोडत नव्हते, पाणी पण बंद केलं आमच्या त्या क्लासमध्ये.
आणि याच्यामुळे लक्षात घ्या, आपली आत्मिक उन्नती होते.